या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. 8 मे 2024 रोजी जागतिक थॅलेसिमिया दिवस व थॅलेसिमियाबाबत जनजागृती करण्यासाठी महात्मा फुले चौक, पांढुर्णा चौक, जायंटच चौक, इंदिरा चौक, सावता चौक, मेन रोड, केदार चौक या मार्गे बाईक रॅली काढण्यात आली. या बाईक रॅलीचे आयोजन ऑरेंज सिटी थॅलेसिमिया निर्मूलन समिती वरुडद्वारा करण्यात आले होते. आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
जागतिक थॅलेसिमिया दिनानिमित्त आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये भव्य भव्य दिव्य बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीचं आयोजन थॅलेसिमिया निर्मूलन समिती वरुड तालुक्याच्या वतीने करण्यात आलं. डॉक्टर प्रवीणजी ठाकरे त्यांची संपूर्ण टीम या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. याच कार्यक्रमाला थॅलेसिमिया निर्मूलन समितीचे जिल्हा उपाध्यक्ष श्री व्यास सर आले आपल्यासोबत. सर, व्यास सर, तुम्ही काय सांगू शकाल आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
एकदम छान असा उपक्रम झालं. सगळं पूर्ण शहरामध्ये थॅलेसिमिया निर्मूलन संदर्भात, थॅलेसिमिया आजाराविषयी जनजागृतीचं एक फार मोठं चांगलं उपक्रम समितीमार्फत आयोजित करण्यात आलं. त्यांचं मी खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो.
सर, आपण जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहात. सर, आपण संपूर्ण जिल्हाभर विविध कार्यक्रम राबवत असतात. ते नेमकं थॅलेसिमिया संदर्भात काय सांगू शकाल सर?
थॅलेसिमिया हा अनुवांशिक आजार आहे आणि अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मुलं जीवन जगत आहेत. रक्त मिळत नाही आहे, औषधीचं तुटवडा आहे, औषधी व्यवस्थित नाही आहे. ज्या मुलांना जशा औषधी पाहिजे आहेत त्या औषधीमुळे रिॲक्शन्स येत आहे. शासनानं औषधी संदर्भात अधिक जागरूक राहायला पाहिजे. शासनानं ज्या औषधी मुळे रिॲक्शन्स होत आहेत त्या औषधी टाळून ज्या मुलांना सोयीस्कर आणि सुटेबल अशा औषधींचा पुरवठा केला पाहिजे.
आपल्यासोबत थॅलेसिमिया निर्मूलन समितीचे जिल्हा उपाध्यक्ष सर आहेत. सर, तुम्ही सुद्धा अमरावतीतून आले, काय सांगू शकाल?
नमस्कार.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आपण किमान वर्षातून दोनदा या थॅलेसेमियांच्या मुलांना रक्तदान केलं पाहिजे. या रॅलीमार्फत आपण तरुण वर्गांना खूप मोठा असा संदेश दिलेला आहे. पण तरुण वर्गापेक्षाही आजच्या या समाजामध्ये जे मुलं आहेत, या मुलांना आपण थॅलेसेमियासाठी खूप सारी मदत करू शकतो या रॅलीमार्फत.
आपल्यासोबत याच रॅलीमध्ये समाज प्रबोधन मंचाचे तथा क्रिकेट संघाचे sir doctor Praveen Chaudhari sir. Sir, तुम्ही काय सांगू शकाल या रॅली संदर्भात?
जागतिक थॅलेसेमिया डे आज आपण इथे मनवला आहे. तो जनरली 8 मे या दिवशी असतो. आजच्या या दिनानिमित्त हे मी सांगू शकतो की थॅलेसेमियाचे जे जे काही रुग्ण असतील, त्या रुग्णांना जे वारंवार रक्त द्यावं लागते, त्यासाठी रक्तदान हेच सगळ्यात महत्त्वाचं दान आहे आणि यामध्ये नवीन नवीन आणि तरुण मुलांनी वारंवार सहभागी व्हायला पाहिजे, कारण की रक्त ही अशी गोष्ट आहे की ती दानानेच भेटते. ती कुठल्याही फॅक्टरीमध्ये सध्या तरी उपलब्ध नाही आहे. आज डॉक्टर प्रवीण ठाकरे, अध्यक्ष, ऑरेंज सिटी थॅलेसिमिया असोसिएशन यांनी जी आज रॅली अमरावतीच्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केली, त्याला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आणि या माध्यमातून मी अजून एक गोष्ट आणि इथल्या प्रतिनिधींना, लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो की वरुडमध्ये अनेक वर्षापासून रक्तदानाची चळवळ ही सुरू आहे, पण आपल्या इथे ब्लड बँक नसल्याकारणाने बऱ्याचदा आपल्याला रक्ताचा अभावाचा सामना करावा लागतो. मी या माध्यमातून लोकप्रतिनिधींना ही विनंती करेल की त्यांनी जे ब्लड बँक आणण्यासाठी प्रयत्न चालू केले, ते फक्त त्या प्रयत्नांना युद्धस्तरावर त्यांनी ते केले पाहिजे आणि वरुडला रक्तपेढी ही उपलब्ध झाली पाहिजे. धन्यवाद.
रक्तदान श्रेष्ठदान, खरोखर रक्तदान केलं पाहिजे आणि दरवर्षी थॅलेसिमिया डे हा साजरा करण्याचा उत्सव आयोजन डॉक्टर प्रवीणजी ठाकरे सर करत असतात. थॅलेसिमिया निर्मूलन समितीचे ते अध्यक्ष आहेत. सर, दरवर्षी आपण या कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. यावेळेस रॅलीचं आयोजन करण्यात आलं, काय सांगू शकाल सर?
जनरली थॅलेसिमियाबद्दल लोकांना अजूनपर्यंत माहितीच नाही आहे आणि हा असा एक आजार आहे जो आपण टाळू शकतो. आता त्यासाठी बऱ्याच उपाययोजना आहे. आम्ही सर्व टीम आता त्यासाठी सर्व काम करत आहे. यात मेन असं आहे की लग्नापूर्वी जर मुलांनी किंवा मुलींनी आपली थॅलेसिमियाची चाचणी केली आणि दोन्ही वाहक जर असेल तर त्यांनी विवाह करणे जर टाळलं किंवा जर विवाह झाला आणि नंतर त्यांना माहीत पडलं की आपण वाहक आहे, तर त्यांनी जेव्हा बाळ 14 आठवड्याचं किंवा 18 ते 20 आठवड्यापर्यंत पाणी चेक करून ते माहिती केलं तर आपण हा आजार निश्चितच टाळू शकतो आणि पुढची पिढी जी आहे की ती थॅलेसिमियामुक्त आपल्याला करायची आहे, हेच एक आपलं ध्येय आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्ण टीम काम करत आहे. आणि आजच्या या जनजागृती रॅलीचं तेच एक हे उद्देश होता की लोकांपर्यंत थॅलेसिमियाबद्दल माहिती मिळावी आणि त्यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो किंवा कसा प्रतिबंध करू शकतो याबद्दलच आपल्याला जनजागृती करायची होती.
जागतिक थॅलेसिमिया डे निमित्त आज भव्यदिव्य रॅली संत्रानगरी वरुड शहरामध्ये काढण्यात आली. आपल्यासोबत व्यापारी संघाचे अध्यक्ष लोकेश भाऊ अग्रवाल आहे. नेमकं तुम्ही सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झाले, काय सांगू शकाल?
आज थॅलेसिमिया निर्मूलन समितीसाठी जे सामूहिक बाईक रॅली निघाली, त्यामध्ये आम्हाला जसं व्यापारी वर्गाला याचं थोडं कमी ज्ञान आहे थॅलेसिमियाचं, पण डॉक्टर डॉक्टरचं काम करत आहे, व्यापारी व्यापाराचं काम करत आहे. डॉक्टर लोकांनी याच्याबद्दल विशिष्ट मोहीम राबवून त्यावर निर्मूलन आणावे व त्यासाठी लागणारी मदत आम्ही सर्व मित्रमंडळी, व्यापारी वर्ग सर्व काही आम्ही तुम्हाला तन मन धनाने देऊ, काही मदत लागल्यास, कारण की आम्हाला याच्यातलं थोडंसंही ज्ञान नाही थॅलेसिमियामधलं. तर आपण सर्व डॉक्टरांना विनंती आहे की सर्वांनी याच्यावर निर्मूलनासाठी योग्य उपाय करून जी काही मदत आमची लागली ती पण घ्यावी ही विनंती करतो.
थॅलेसिमिया आजाराबाबत प्रचार प्रसार व्हावा याकरता थॅलेसिमिया निर्मूलन समिती वरुड तालुक्याच्या वतीने काम होत आहेत. आपल्यासोबत जितेंद्रभाऊ शेट्टी आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
मी एवढंच म्हणेल की रक्तदान करा आणि कोणाचा तरी जीवनदान त्याला मिळवून द्या. रक्तदान श्रेष्ठदान आहे, रक्तदान जीवनदान आहे. थॅलेसिमिया निर्मूलन समितीसोबत जुळा आणि रक्तदानाच्या चळवळीमध्ये सामील व्हा, हीच सर्व रक्तदात्यांना आणि सर्व जनतेला नम्र विनंती आहे.
अळुसे सर सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झाले. सर, काय सांगू शकाल तुम्ही याच्या रॅली संदर्भात?
आज ऑरेंज सिटी निर्मूलन समितीतर्फे आज ही जी सामुदायिक रॅली काढण्यात आली, तर मी थॅलेसिमिया जी आज रॅली काढली याचा मी स्वतः पालकच आहे. कारण या बिमारीमध्ये काय हालापेष्ट असतात त्या पेशंटच्या आणि पालकाच्या, ही मी जवळपास 15 वर्षापासून भोगत आहे. म्हणून माझं मत असं आहे की हे जे आपण उपक्रम राबवतो तर हे शाळा, कॉलेजेस, लग्न समारंभ अशा ठिकाणी जर आपण खरोखर राबवलं तर इथं समुदाय भरपूर असतो. आज आपण पाहिलं इथे संख्या आपली खूप कमी आहे, परंतु लग्न समारंभ, शाळा कॉलेजमध्ये जाऊन जर आपण अशा प्रकारचे ज्यांना माहिती जर दिली, कारण हे आज गरजेचं आहे. ज्यांना थॅलेसिमिया झाला त्यांना आपण काही करू शकत नाही, परंतु भविष्यामध्ये आपल्याला हा जर नष्ट करायचा असेल तर यावर एकच उपाय आहे की आज आपण ब्राह्मणाकडे जाऊन की 36 गुण 18 गुण बघतो, यापेक्षा आपल्याकडे जसा बायोडाटा आहे या बायोडाटासोबत आपल्यासोबत एक आपल्याला जे थॅलेसिमिया मायनर हे सर्टिफिकेट आपल्यासोबत जर असेल तरच आपण त्या विवाहाला आपण मान्यता दिली पाहिजेत किंवा आपल्या समोरची जी बोलणी करायची ती आपण केली पाहिजेत, तरच हा जो थॅलेसिमिया आहे हा थॅलेसेमिया आजार हा नष्ट होऊ शकतो. आणि हा थॅलेसेमिया आजार असा आहे की हा लाईफटाईम चालणार आहे, की ते सर्दी खोकला असा नाही तो की 2 दिवसामध्ये झाला आणि दुरुस्त होईल, हा दुरुस्त होऊ शकत नाही. यावर फक्त दोनच पर्याय, एक तर बोन मॅरो ट्रान्सफर करणे किंवा त्याला दर महिन्याला ब्लड लावणे, दर महिन्याने होत नाही. आता प्रत्येकजण सांगतात दर महिन्याला ब्लड लावते, परंतु एक महिन्याला जर आपण ब्लड जर त्याला लावलं तर मात्र त्याचं हेमोग्लोबिन हे खूप कमी येते, जवळपास 3, 4, 5वर येते. म्हणून त्यांना 15 दिवसातच आपल्याला ब्लड लावते. पण
रक्तदान होणे ही काळाची गरज आहे आणि रक्तासंदर्भात जे आजार आहे त्याबाबत थॅलेसेमिया निर्मूलन समिती वरुड तालुक्याच्या वतीने डॉक्टर प्रवीणजी ठाकरे सर काम करत आहेत. त्यांची पूर्ण टीम आहे आणि असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पात्र कॅमेरामॅन निकू भावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.